TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. फुरसुंगी येथे महानगरपालिकेकडे हस्तांतरित जिल्हा परिषद शाळेत साधू वासवानी मिशन चिल्ड्रन होप इंडिया देखना है मुझे अंधत्वातून दृष्टीकडे या मोहिमेअंतर्गत डोळे चेकअप कॅम्प फुरसुंगी येथील प्राथमिक शाळेमध्ये करण्यात आला. यावेळी प्रभारी मुख्याध्यापक भरत चौधरी सर, भाजप नेते धनंजय अप्पा कामठे, सामाजिक सेवा संस्थेचे दत्तात्रय मुंडे, सामाजिक कार्यकर्ते दादा भंडलकर, साधू वासवानी मिशनचे सुमित येरावार, कावेरी पालुंदे, तनुजा मयेकर तसेच शाळेतील शिक्षक सागर बळे सर, युवराज मेमाणे सर, सोमनाथ शिर्के सर, सोनाली थोरातताई, शशिकला मोकाशीताई, राजाराम ठोंबरे सर, मंगल रासकरताई इत्यादी उपस्थित होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.